महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मसाजोग येथे येऊन देशमुख कुटुंबियांचे सांत्वन केले आज शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या दरम्यान ते मसाजोग या ठिकाणी येऊन कुटुंबांना सांत्वन करत धीर दिला यावेळी कोणीही सर्व आरोपींना आपण शिक्षा करणार आहोत तसेच कोणीही राजकारण करणार नाही याची मी दक्षता घेऊन आहे त्यामुळे याच्यामध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप होणार नाही व आरोपींना कठोरात कठोर कोड़। शिक्षा होईल असे देखील आश्वासन त्यांनी यावेळी नागरिकांना दिले आज आमचं अधिवेशन संपल सरकारच्या वतीनं व्यक्ती समाजा वतीनं आपल्या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या जे निगुल अशा प्रकारची हत्या झालेली आहे माणूसकीला काळीमा फास अशा प्रकारची घटना तुम्हार राज तुम्हार जिहे तुम्हारे गाँव में त अत्यंत दुख अपने सब यह सब तुम्हारा हाच विश्वास देना आएगा कि कुछ परिस्थिति में इतर कु राजकीय हस्तक्षेपिक हो नहीं जे जे दोषी आते पूर्णपने संपूर्ण चौकशी व्यवस्थितपण कर दोषी फासी की शिक्षा हो आणि पुढच्या सगळ्याच्या संदर्भातले त्याचा मास्टर माइंड देखील कोण असेल तर त्याला देखील त्याच्यामध्ये सोडलं जाणार नाही याच्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सरकारच्या तर्फे देखील सांगतो आणि मी माझ्या वतीनं देखील आपल्याला सगळ्यांना सांगतो या संदर्भात बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चाललेल्या आहेत लोक चर्चा करत आहेत त्याच्यातनं वेगळे काही कायदा सुवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आपण नाकारता येत नाही परंतु या सगळ्यावर फार बारकाईनं लक्ष नाही ज्याचे मुख्यमंत्री ना आणि सरकारचं सगळ्यांचं आमचं आहे मुख्यमंत्र्यांनी कालच आश्वासित केलेले सभागृहामध्ये जे सर्वोच्च सभागृह आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे त्या सभागृहामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे आमच्या सगळ्यांचं चर्चेत पर शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्या दोन प्रकारच्या आम्ही चौकशी करतो हे कुणाचाही दबाव येई न म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्फत देखील आम्ही चौकशी करतो आणि त्याच्यात कुठली शंका कुशलता नाही म्हणून दुसरी न्यायानयामार्फत देखील न्यायाधीशांच्या मार्फत देखील आपण त्या ठिकाणी चौकशी करतोय अशा पद्धतीने चौकशी होत असताना कुठ्याही त्याच्यामध्ये त्रुटी होणार नाही याबद्दलची खबरदारी ही राज्य सरकारच्याकडनं निश्चितपणे गावकऱ्यांना त्या ठिकाणी घेतली जाईल हे मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करू इच्छितो व्यक्तीशामाच्या वतीनं सरकारच्या वतीनं आणि सर्वांच्याच वतीनं जे संतोष देशमुखांचे दुःख अशा प्रकारची घटना घडली त्यांना मी या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्यांच्या पत्नीवर त्यांच्या मुलीवर त्यांच्या मुलावर त्यांच्या वडिलांवर त्यांच्या आईवर त्यांच्या बहिणीवर त्यांच्या मृनावर या सगळ्या कुटुंबियांच्यावर त्यांच्या भाऊजीवर त्यांच्या भावावर जो काही आघात झालेला आहे त्या दुःखातनं ते सगळं सावरण्याची परमेश्वर ताकद देव शक्ती देव अशा प्रकारची प्रार्थना हे परमेश्वर चरणी त्या करतो आणि खरोखरच मी गावकऱ्यांना शब्द देतो दे तुम्हाला माहिती की मी काम करत असताना कुठंही काम अर्धवट त्या ठिकाणी सोडत नाही त्याच्यामध्ये पूर्णपणे संपूर्ण तपास होईपर्यंत व्यतिशय मी देखील त्या ठिकाणी लक्ष देईल आणि अजिबात कुणाला हे सोडलं जाणार नाही याबद्दलचा विश्वास खात्री मी माझ्या गावकऱ्यांना आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं देतो धन्यवाद